Shri swami samarth. एक ब्राह्मण व त्यांची बायको संतती नसल्याकारणाने अक्कलकोटास आले. उभयंता स्त्रींची सेवा करत असत. बाई नित्य प्रार्थना करत असत. 2-3 वेळ महाराजांनी तिला सांगितले, अगं तुझ्या प्रारब्धी संतती नाही. ते ऐकून ती म्हणाली, प्रारब्धी नाही तर देव कशाला शोधायचा? असे होता होता तिने श्रींची पाठ घेतली. एक दिवस महाराजांनी तिला 2 खारका दिल्या. हे घे मुलगी, असे ते म्हणाले. बाईला आनंद होऊन पायावर मस्तक ठेवून श्री समर्थांची तिने बहुत स्तुती केली आणि ती बिराडी येण्याकरता निघाली. बाईंचे सोवळे विलक्षण असल्याकारणाने श्री समर्थांच्या दर्शनास गेली असता अनेक जातीचे लोक तेथे असल्याकारणाने आपल्यास विटाळ झाला आहे का, तर स्नान करून जावे असे तिच्या मनात आले व गावाबाहेर तळे आहे तेथे ती गेली. दैव विचित्र असल्याकारणाने दिवस मावळण्यास आला होता. स्नान करण्यापूर्वी हा प्रसाद आहे तो सांडेल का काय या कल्पनेने तिने त्या खारका रेतीत पुरून ठेवल्या. स्नान करून खारका तेथून घ्यायच्या ती बिराडी विसरून गेली. जेवण वगैरे आटपेपर्यंत तिला खारकाचे स्मरण राहिले नाही. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास निस्तेवेळी बाईस आठवण झाली, पण काळोख असल्याने इतके लांब काळोखातून कसे जावे आणि गेले तरी सापडतील का नाही, म्हणून उद्या सकाळी उजाडल्यावर जावे असा तिने विचार केला. सकाळी लवकर उठून लवकर तळ्याजवळ जाऊन ज्या ठिकाणी खारका ठेवल्या आहेत त्या ठिकाणी उकरून पाहते तर काय, खारकाऐवजी तिला 2 अंडी दिसली. ती अंडी कसली असावीत हा विचार करीत असताच तिच्या हातातून ती अंडी फुटली व त्यातून 2 पक्षी उडून गेले. हा चमत्कार पाहून ती अतिचकित झाली. हा मजकूर तिने नवऱ्याजवळ सांगितला व इतर मंडळींजवळ देखील सांगितला. मंडळींनी तिचा धिक्कार करून म्हणाली, तुला महाराजांनी सांगितलं होतं पण तू काही ऐकले नाहीस. असो. श्रींकडे पुन्हा जाऊन रडत रडत महाराजांजवळ जाऊन हा मजकूर तिने सांगितला. इतक्यात samarth रागाने तिला म्हणाले, हमको क्यों पूछती है, जाओ निकल के यहाँ से. असे म्हणून श्रीने आणखी राग तिच्यावर व्यक्त केला. तथापि बाईने पाठ सोडली नाही, आणखी सेवा करीतच राहिली. श्रींनी काही दिवसांनी तिची दया आली आणि तिला नारळ प्रसाद दिला व जाण्यास आज्ञा दिली. पुढे बाईला थोड्याच दिवसांनी मुलगा झाला. ही महाराजांची लीला तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच लीला पुढे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.